नमस्कार भावांनो बहिणींनो, आता चला मी आज तुम्हाला कपडे वाळू घालताना दाखवते. आता दर दिवस ते आणि ते काय आणलं खरं काढते आता. चला आता आता घालते मी कपडे वाळू. आज काय एवढी घाई नाही, सकाळी कपडे धुतले तर वाळतेत, नाही तर मग वाळत नाही. आता हरसूला जायचंय नऊ वाजता ट्युशनला. आता त्याला ठुले गरम पाणी, आंघोळ बिंघोळ करण लगेच ट्युशनचा टाइम होईल. है ना हरसुडी?
हम्म.
सकाळची घाई हरसुडीच्या मागं पण आमच्या. मी घेते आता कपडे वाळू घालून. एवढे काय कपडे नव्हते धुयाला, आज कमी होते कपडे धुयाला. कधी पहा आता गाणे चालू आहेत बाहेर, त्याच्यामुळं मी बाहेरचा हिरो नसते काढत भावांनो बहिणींनो. सकाळचा टाइम म्हणजे लयच गाणे चालू राहते. ही आमची छोटीशी जागा आहे कपडे वाळू घालायची, इथं बाल्कनी आहे, तर मग इथं दोऱ्या बांधलेले आहेत. आपल्या गावाकडच्या आणि वातावरण मस्त आहे तिकडे, त्याच्यामुळं लवकर कपडे धुवायचे आणि लवकर वाळू घालायचे. आमची हरसुडी हसती मन भावांनो बहिणींनो लय. हरसू भैया कसा आहे तू? झाले आता आपले कपडे वाळू घालणं. आता काय दाढी करताना दाखवायला लागलाय तुम्हाला.
क्या रे छोरा, काय करली हो तू? हम्म
कोणची भाषा बोलता बापा?
मारवाडी मो मित्र आहे ना एक मारवाडी.
हम्म
एक नाही, दोन चार मारवाडी मित्र आहेत.
मग काही बोलायचं का?
हम्म
काही बोलायचं का? हे हारसुपा
काही बोलायला लागलो का मी? हे म्हणायला लागलो त्याला, काय छोरा काय करतो तू, म्हणजे काय करायला लागला पोरा तू?
मारवाडी भाषेत का?
हम्म हम्म
मारवाडी भाषा. बरं, आता हरसू भैयाला ठुलंय गरम पाणी, त्याला ट्युशनला जायचंय लवकर.
हम्म आज गडबड गडबडीत हात उशीर झाला होता आज तो याच्यामध्ये.
कामाला जायला का?
कामाला जायला नाही, कामावून ते सगळ्या टायमावर पावसा आहे का ते. मग
मग ते म्हणतोय ना, गाडी शिकवा गाडी शिकवा,
तर मग म्हणून तर उशीर झाला म्हणायला लागलो ना मी.
नाराज होतोय.
गाडी गाडी शिकेलच आहे मी.
गाडी शिकेलच येते हो, फक्त त्याचा हात साफ करायचा आहे मला.
पहा ना तुम्हाला तो गाडी शिकेल, पण पहा ना तुम्हाला किती खुश राहतोय तुमच्या संग त्यो,
अरे काय तू बी काय कमालची गोष्ट आहे, तुझ्या संग काय खुश राहत नाही का तू?
किती किती खुश राहतोय तुमच्या संग. माझ्या सोबत काय एवढा खुश राहत नाही,
हा काही बकवास करत राहते.
माझ्या सोबत इथला खुश राहत.
पप्पा, आज संडे, आज आपण डबल जाऊ हा.
हा
रातच्या आज आपण तिकडे जाऊ आपण त्या दिवशी
आणि तुम्हाला माहिती आहे का,
हा, यस यस.
व्हिडिओ मध्ये.
पसारा काढायचा तर लय शोक आहे आम्हाला, पसारा काढायचा जास्त शोक येतोय आम्हाला.
हम्म हम्म
पणगाची हाल पहा ना, आत्ताच बराबर केलता.
तू दूध आणलं का दुकानात जाऊन आता?
दूध आणलं, तुम्ही आणणार होते काय?
हा, मी नव्हतं आणणार, तुम्हाला सकाळी म्हणलं नाही दूध का नाही आणलं म्हणून म्हणलं मी.
तुम्ही लवकर गेलते गाडी यायला घेऊन, मग चालवायला, त्याच्यामुळं म्हणलं मग आणायचं असतं दूध.
हा, आधीच उशीर झाला तुला म्हणायला लागलो ना मी, माझ्या अजून कुठं टाइम होता मग.
मग भैया तुमतोय तुमच्यावर,
काय तुमचं
घेऊन नाही गेलं त्याला. काल किती कपडे धुतले, तुमची हुडी धुतली. हम्म मग थंडी आहे का आता बाहेर रोडवर? आता गरमी व्हायला लागली रातच्या, ते लयच गरमी आहे आता. ह्या साईडला लय हवा येते गेलं गेलो लोकांना, इकडच्या साईडला आपल्याला हवा नाही लागत एवढी. हर्षू भैया
बोल.
काय चाललंय तुझं? तू ट्युशनला गेला तर मला करमत नाही रे भैया.
बर.
मग घरीच ठेवून त्याला.
घरीच ठेवते,
नाही राहू दे, काय ट्युशन काय आलं, शाळा शिकवती.
<laughs> शिकवते, तसं म्हणावं लागतंय लेकरायला.
हा. काऊन?
मला पण वाटतंय शाळा शिकून चांगलं व्हावं त्याचं.
काय
तुम्ही कसे मला म्हणायला लागले. झाले आता माझ्या कपड्याच्या घड्या, आता बसते थोडी मस्त शांततेनं.
तुला असं वाटतं ना, कपड्याच्या घडा केल्या लगेच मी लगेच असा एखादा पहाड जिंकला.
हम्म, पाड जितला का? किती लवकर उठेले सांगा बरं. आज मी तुम्ही त्याला घेऊन गेले तर मी पाच वाजल्यापासून पाचच्या अगोदर उठेले. एक माणूस घरातलं उठलं तर झोप उडून जाती मग, समजलं का?
लवकर उठणं चांगली गोष्ट आहे.
किती लवकर रविवारचं मस्त शांततेनं झोपायचं, सहा वाजता उठूनच जायचं, सहाला. मग पाच वाजता उठले ना मी, मग काहीच काम बाकी नाही राहिलं. आता शांततेनं लगे नाही लई धावपळ असते सकाळची. आता तुम्हाला दोघांना नाश्ता पाणी, आज भैयाचा नाश्ता झाला पपडीचा, पपडी खाल्ली त्यानं सकाळी.
हम्म.
हा, रात्री आम्ही अंड्याचा खिमा बनवला होता, खिमा.
अरे वा. हम्म. मस्त बनला होता ना.
पण आम्हाला पाव आणायचं इसरूनच गेलो आम्ही, पाव आणायचे इसरूनच गेलो आम्ही.
हम्म?
मग आम्ही पोळी सोबतच खाल्ला खिमा. असं केलं तर हरसून आम्ही. आणि तुम्हाला आम्हाला खिमा बनवला आणि तुम्हाला भुर्जी आवडते तर मग तुम्हाला भुर्जी बनवली कशी मग.
म्हणजे तुम्ही खिमा बनवला होता तुम्हाला आहे ना, आणि मला भुर्जी बनवली होती. हा हा, मला भुर्जीमध्ये मजा आली.
पण लय तिखट नव्हती झाली ना.
नाही.
तुम्हाला डॉक्टरनं सांगितले तिखट खाऊ नका म्हणून, मग मी कमी करते तिखट आता.
नाही, भुर्जी चांगली झाली होती.
हम्म. रात्री रात्री गुज गुजरातीनं मी बसले, मग माझ्या काकूचा फोन आला मग तेवढ्यात, तर मग साडेआठ झालते मग.
तुम्ही खिमा बनवला होता आहे ना तुम्हाला.
हा, मग साडेआठ झाले.
हा, त्यानं माझ्याकडून नंबर घेतला होता.
मग काकू म्हणे मला काऊन बाई एवढा टाइम झाला म्हणे स्वयंपाकाला. म्हणलं काकू आमच्या शेजारची बाई मी बसले म्हणलं, म्हणून मला उशीर झाला. मग भैया म्हणे जाऊ दे म्हणे इतक्या. मग काल बसले मी, मी म्हणलं चला आता उठा म्हणलं, भैयाला भूक लागन. तर साडेआठ वाजले होते रात्री मला स्वयंपाकाला. तरी ती मला बैसच म्हणे, पण मी म्हणलं नको आता मला जाऊ दे, मग लेकरू उपाशी झोपलं तर मग हर्षूचे पप्पा बोलतेत म्हणलं मला उपाशी झोपू घालती लेकराला.
हा ना, लेकराला उपाशी नाही.
मग त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण उठू द्या, तिथं माती जातीन डोक्यात.
माझं डोकं काऊन खाजवायला लागले मग.
मातीनं. तुमचं कामच तसं आहे मातीचं, त्याच्यामुळं. आणि मग म्हणलं बापा चला हर्षूचे पप्पा बोलतील मला, लेकरू उपाशी झोपलं तिला, म्हणलं जाऊ द्या मग आता. मग मै काकून आम्ही एक दीड घंटा बोललो. हा, एक दीड घंटा बोललो. आणि भैयाचं तर असं आहे, भैया कोणालाच बोलत नाही, लय लाजतोय ते फोनवर. ते म्हणतोय मला फोनवर काही समजत नाही बोलायला मम्मी, आहे ना भैया, बोलतच नाही ते, फक्त माझ्या बाबाला बोलतोय ते आणि माझ्या आईला, मामाईला नाही, कोणालाच नाही. आला फोन तर लगे.
त्याला आंघोळीत पाणी टाकून दे, तो मला लागला नऊ वाजता जायचं.
हा आता
साडेनऊ.
साडे नऊ.
हम्म आता हर्षू भैया जाईन मग ट्युशनला. मग कधी येशील?
अकरा.
अकरा वाजता. तवरक मला स्वयंपाक पाणी आवरून घ्यावं लागल. आज आता हर्षूचे पप्पा आणायला लागले मला मच्छी, आणि हे काय दोघं काहीच खात नाही, मग त्याच्यामुळं मग आणलं कच मग मी मी म्हणत असते यायला, मी तिथं जेवू का स्वयंपाकाच्या घरात, ते म्हणतात नाही, म्हणजे ते दोघं खात नाही, त्याच्यामुळं मला वाटतं या दोघायला तकलीफ व्हायला नको. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.
तर काय व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण वैसू मेहनत करत राहते ही मी हर एक ब्लॉगमध्ये सांगतो. जरूर लाईक करा. बाय.